तर पाहुणं, आम्हाला तुमची पोरगी पसंत आहे.
पाहुणं, आमची पोरगी तुम्हाला पसंत पडणार आहे हे आम्हाला माहितीच आहे, कारण आमची पोरगीच लाखात एक आहे. आता ते द्यायचं घ्यायचं बोला की.
बरं का पाहुणं, तुम्ही म्हणताय का नाही द्यायचं घ्यायचं बोला, आम्हाला तुमच्या कोणतं काहीच अपेक्षा नाही. पण तुम्ही एवढं म्हणताय का नाही, तर तुम्हीच आता सांगा की तुम्ही काय द्याल म्हणून.
बरं का पाहुणं, मस्त तुमच्या पोराचं पाय पोचत नाही तर तरी पण आपण का नाही त्याला पल्सर गाडी देऊ.
नाही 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 पाहुणं, भलं आमच्या पोराचं पाय मोडलं तरी चालत्याल, पल्सर आम्ही घेतो, त्याचं पेट्रोलचं तुम्हाला खर्च करावा लागेल.
पाहुणं, आम्ही पोरीला नाही फ्रीज देऊ.
नाही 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 पाहुणं, फ्रीज आम्ही घेतो, पण महिन्याच्या लाईट बिलाचं ती तुम्हाला बघावं.
बरं पाहुणं, आम्ही गॅस देतो.
नाही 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 पाहुणं, गॅस आम्ही घेतो घरी, पण त्याची टाकी आहे का नाही महिन्याची महिन्याला तुम्हालाच भरून द्यावा लागेल.
पाहुणं, भांड्याचा सेट अक्का देतो, ती पण चमच्यासहित.
नाही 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 पाहुणं, भांडी ही सगळी आम्ही घरी घेतो, पण तुम्ही आहे का नाही महिन्याच्या किराणाचं आणि तेवढं मंडायचं तुम्ही बघा.
माझं यांना तरी लग्न जमवून देता का नाही पाहुणं? काय करा, नारळ आणि पोरगी द्या आम्हाला.